हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवछत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. आणि आज या कामोठे कॉलनी फोरमच्या निर्धार मेळाव्याला आपण उपस्थित राहिलात त्या सर्वांचे महिला भगिनी बंधूंनो आणि खारघरवरून आलेले आमचे मुख्य समन्वयक मधु पाटील यांना क्रांतिकारी जय भीम. आज या ठिकाणी कामोठे कॉलनी फोरमच्या माध्यमातून निर्धार मेळाव्याचे जे आयोजन केलेलं आहे, हा निर्धार नाही तर हा एल्गार मेळावा म्हणून आम्ही आज घोषित करतो. कारण कामोठे शहरामध्ये ज्यांनी ज्यांनी घर घेतलेलं आहे, माणसांच्या तीन गरजा आपण पहिल्यापासून जाणल्या आहेत, अन्न, वस्त्र आणि निवारा. जेव्हा हा निवारा काबाड कष्ट करून आपण या कामोठे शहरामध्ये घर घेतलं, घर घेत असताना छोट्याशा घरामधून आपण मोठं घर घेत असतो की येणाऱ्या पिढीला, माझ्या पिढीला, माझ्या मुलांना, माझ्या पत्नीला, त्याच्या पिढीला एक सुखसोयी उपलब्ध व्हाव्यात या माध्यमातून आपण जे घर घेतो ते घरच नाही तर त्या घराच्या आजूबाजूचा परिसर, तिथील रस्ते, गार्डन, उद्यान ह्या सर्व गोष्टी घेत असतो. जेव्हा आज आपण कामोठे शहरामध्ये फिरत असतो तेव्हा फुटपाथचा जो विषय आहे, या फुटपाथवरून चालताना येणाऱ्या लोकांना समस्या, फुटपाथवरची उघडी असलेली झाकणे व त्यामध्ये पडणारे होणारे अपघात, या अशा अनेक समस्या आपल्याला या कामोठे शहरामध्ये उद्भवतात. आणि आपल्या मूलभूत हक्कावर ज्यांनी गदा आणलेली आहे, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो. आणि जर आपल्या आपल्यावर जर कोण एखादा अन्याय करत असेल, मग तो राजकारणी असू द्यात, एखादा सामाजिक कार्यकर्ता असू द्यात किंवा कोणीही असू द्यात, जो आपल्या मूलभूत हक्कावर जर आपल्यावर अन्याय करत असेल त्या अन्यायाला प्रतिकार करणं ही भारतीय संविधानाने दिलेली आपल्याला एक ताकद आहे. समान न्याय, समान एकता, मग ती कुठलीही असू द्यात, या समान एकता, समान महिला, समान अधिकार भारतीय संविधानाने जर आपल्याला दिला असेल तर आपल्या सर्वांना समान न्याय मिळाला पाहिजे. परंतु कामोठे शहरामध्ये आपल्याला तो न्याय मिळत नाही. सदोतीस हजार लो लोकसंख्या मतदार असणाऱ्या या कामोठे शहरामध्ये एकवीसशे मतदार संख्या असलेल्या लोकांनी आपल्यावर जे वर्चस्व प्रस्थापित केलेलं आहे त्या सर्व लोकांच्या माध्यमातून मी सगळ्यांना नम्र विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये आपण कामोठे कॉलनी फोरमला साथ द्या, हीच अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.